मी प्रवीण गागा, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दुपारचे दोन वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण काशीद बीचच्या इथून निघालेलो आहोत. आपण जायला हरिहरेश्वरला. दी शहान मेहमूद खान यांचा महाल आहे बघा. लेफ्ट साईडचा गेलाय तो बाजारपेठे गेलेला आहे, राईट साईडचा हा रस्ता गेला आहे मुरुड जंजिरा किल्ल्याकडे गेलेला आहे. समोर दिसतंय मुरुड जंजिराचं मार्केट आहे, मच्छी मार्केट आहे. हे समोर तुम्हाला दिसत आहे राजापूर जेटी आहे, हे बघा.
इथनं जंगल जेटीला तुम्हाला पाच.
आपण जाऊया आगरदांड्याला आणि आगरदांड्याच्या इथून आपण फेरीबोट घेणार आहोत आणि फेरीबोटमध्ये आपली गाडी टाकून आपण जाणार दिघीला आणि दिघीवरनं नंतर पुढे आपण जाणार हरिहरेश्वरला. तुम्हाला दिसतोय फेरी बोट आहे दिघी क्वीन नावाची बघा. आपली फेरी आलेली आहे. पहिलाच आपला एक्सपिरियन्स आहे हा फेरीचा. फेरी बोट आहे ती आता इथं दिघीची जी जेटी आहे त्या दिघीच्या जेटीच्या आता लागलेली आहे. चला आता आपण आता फेरीच्या बाहेर पडलो.